नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. मित्रांनो, आता सगळ्यात मोठं रहस्य सगळ्यांसमोर येणार असतं. नंदिनीने पिहूसाठी ज्या काउन्सिलरला बोलावलेलं असतं, पिहू आता तिला सगळं सत्य सांगून टाकते आणि त्यानंतर नंदिनी आता संपूर्ण कुटुंबाला जे आहे ते हे सत्य सांगते की लग्नातून माझा किडनॅप वसू आत्यानेच केला होता. दीपकची साथ देऊन त्यांनी आम्हा चौघांचं आयुष्य उद्ध्वस्त केलं आहे. तर नंदिनीच्या तोंडून हे सत्य ऐकल्यानंतर सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. खरं तर सर्वाधिक राग आता जीवा आणि काव्याला आलेला असतो, कारण त्यांचंही आयुष्य या सगळ्यात उद्ध्वस्त झालेलं आहे. तर काव्या आता वसू आत्यावर चांगलीच रागवते आणि त्यांचा त्यांचा पान उतारा करते. तर इकडे जीवा पूर्णपणे शॉकमध्ये गेलेला असतो. त्याला आता सगळा भूतकाळ आठवत असतो. तर नेहमीप्रमाणे वसू आत्या हे सत्य स्वीकारायला तयारच नसते. तर मित्रांनो, ती म्हणते की नंदिनी तू खोटं बोलतेस. त्यावेळेस पिहूची एंट्री होते आणि ती म्हणते की रम्या ताईला बोलताना मी सगळं सत्य ऐकले. तर आता मालिनीलाही खूप राग आलेला असतो. ती वसू आत्या आता घरातून निघून जायला सांगते वसू आत्याला. तर मित्रांनो, आता वसू आत्या घर सोडून जाणार का की पुन्हा एकदा ड्रामा करणार, हे सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.